माजी सरपंचांच्या दुर्दैवी अपघातामागील कारण उघड, रानटी डुकरामुळे घडला अपघात. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे नऊ वाजण्याच्या सुमारास पुसद शहराजवळील लिंबी समोरील भवानी माता टेकडी मंदिराजवळ एक दुर्दैवी अपघातात माजी सरपंचांचा मृत्यू झाला. या अपघातामागील कारण आता उघड झाले असून रस्त्यावर अचानक आडवे आलेले रानटी डुक्कर अपघातास कारणीभूत ठरल्याचे समोर आले आहे. अपघाताची सविस्तर माहिती अशी की मृतकाचे नाव मनोज बळीराम आडे, वयवर्ष छत्तीस, राहणार हिवळणी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे असून ते आपल्या होंडा युनिकॉर्न एम एच एकोणतीस सी जी सतरा सत्तर या दुचाकीने हिवळणीकडे जात असताना हा अपघात झाला. मृतकाचा मोठा भाऊ प्रभाकर बळीराम आडे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार हिवळणी यांनी वसंतनगर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार अपघाताच्या वेळी मनोज आडे यांच्या समोरून सुनील देवराव चव्हाण, राहणार हिवळणी यांची मोटरसायकल जात होती. अचानक रानटी डुक्कर रस्त्यावर आडवे आल्याने मनोज आडे यांच्या दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि ते भवानी माता टेकडी समोरील रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन पडले. अपघात झाल्यानंतर सुनील चव्हाण यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता मनोज आडे यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. त्यांच्या कान, नाक आणि तोंडातून रक्त येत होते आणि ते कोणतीही हालचाल करत नव्हते. त्यांनी ही माहिती तात्काळ प्रभाकर आडे यांना दिली. घटनेची माहिती मिळताच प्रभाकर आडे व त्यांचा भाचा करण सदाशिव चव्हाण घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहिले असता मनोज आडे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला असून भारतीय दंड संहितेच्या I P C दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे एक्क्याऐंशी आणि एकशे सहा एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या वसंतनगर पोलीस ठाण्याच्या पथकाकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. रस्त्यावर वाहन चालवताना विशेषतः वनक्षेत्र आणि ग्रामीण भागातील रस्त्यावर जंगली प्राण्यांचा वावर असतो. त्यामुळे वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी आणि वेगावर नियंत्रण ठेवावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. इंडिया न्यूज आर सेवन प्रतिनिधी सोहेल चव्हाण.